मेसेज करा. हाय सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? खूप दिवस झाले मी लाईव्ह घेतली नाही, कारण गावाला गेलेली होती आणि तिथं वेळ बी नाही भेटला आणि रेंज पण नव्हती मोबाईलला, म्हणून लाईव्ह वगैरे व्हिडिओ वगैरे आले नाही माझे. चार पाच दिवस झाले व्हिडिओ पण टाकले नाही आणि लाईव्ह पण घेतली नाही, रेंज नव्हती मोबाईल. Thank you like केल्याबद्दल. कोणी लाईक केलं मॅसेज पण करा. कोणी लाईक केलं ते पण सांगा. माऊ बांगड्या दाखवते बघा, नवीन नवीन बांगड्या घेतल्या माऊनी, तर दाखवते तुम्हाला सर्वांना बांगड्या घेतल्या म्हणून. हे बघा, दाखव कोणत्या बांगड्या घेतल्या बेटा तुले? अय माऊ, बाबानं कोणत्या बांगड्या घेतल्या दाखव. आ कोणत्या बांगड्या घेतल्या मग आईनं? कोणत्या बांगड्या आणल्या तुला बाजारातून? दाखव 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 कोणत्या आणल्या मग आईनं बांगड्या तुला? <laughs> दाखव आपल्या फ्रेंडला दाखव. माऊसाठी बांगड्या आणल्या माऊच्या आईनं, है ना मामा? हां दादा, चला म्हणा लाईव्हमध्ये या पटापट, मॅसेज करा, लाईक करा, सपोर्ट करा तुमचा आमच्या चॅनलला. म्हण असं बेटा, बोल अशी माऊ, बोल बेटा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा म्हणा, लाईव्हमध्ये या माझ्या, आहे ना बेटू? आम्ही खूप दिवस झाले लाईव्ह घेतली नाही, माऊला दाखवलं नाही लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. कोण लाईक करते मॅसेज करून पण सांगा. Thank you like केल्याबद्दल. हा ना बेटू?
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. सांग बेटू, हाय कर सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? हाय. नाही बेटा, असं नाही करू. हाय हाय. हां बा, माऊ हाय करते. जेवण झालं का म्हणा सगळ्या. जागृती मोरे हाय. हाय ताई, हाय. झालं का जेवण ताई तुमचं? कुठं आहे ताई? मी भुसावळला आहे. तुम्ही कुठे आहे? हे घे ना. हो, झालं जेवण ताई. ए, ते नाही खाऊ. पुणे हो का? पुण्यावरून बोलताय का? कसे आहेस? हां, हाय कर मावशीला. हाय म्हणा मावशी. हाय हाय कर मावशीला. हां, हाय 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 मावशी. ओ हाय. बस ना, एवढं हाय, एकच हाय करल्यास चांगलं. तू खूप सारे हाय करतो मावशीला. चला या पटापट लाईव्हला. हम्म. मम्मा पडली काय? लक्ष्मण सुरवाडे हाय बाळा. हाय कर बेटा, हाय कर. तुम्ही खूप छान बोलता. Thank you. Block. नमस्कार दादा. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार नमस्कार. हां, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा खरं प्लीज. जागृती ताई, लक्ष्मण दादा, ब्लॉग दादा, जेवण झालं का तुमचं? नाही दादा अजून. तुमचं झालं?
सब केला आहे अक्का. ओके, ठीक आहे. एक म्हणजे माझ्या व्हिडिओला मॅसेज करा, म्हणजे कमेंट करा, म्हणजे मी बी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. कारण लाईव्हची चॅट चालली जाते ना, मग व्हिडिओला आपल्या व्हिडिओला कमेंट असली तर मी न जे बी नवीन कमेंट असतात त्यांना मी सबस्क्राईब करते. तर प्लीज तुम्ही बी माझ्या व्हिडिओला एका कमेंट करा, म्हणजे मी बी सबस्क्राईब करेन. मी माझ्या घरातून तुम्ही मी भु मी भुसावळवरून बोलते दादा, मी पण घरातच आहे बसलेली. अच्छा, नवीन बांगड्या घेऊन द्या. हो, नवीन बांगड्या घातल्या तिनं, मग दाखवते. दाखवते दादा. केला आहे अक्का. ओके, ठीक आहे. मी परत तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करते. हां, thank you केल्याबद्दल खरं. नवीन बांगड्या पाहिजे मम्मा तुले? हां, आपण नवीन घेऊ. हां, दाजीच्या घरातून आहे अक्का. हो का? दाजीच्या घरात राहता का तुम्ही? दाजीच्या घरात राहतात ते अंक हो, दादा. हां, तर दादा. जागृती मोरे, मी पण केलं ताई. Okay, thank you. मी पण करेल. म्हणजे माझ्या व्हिडिओला मॅस कमेंट करा, म्हणजे मी पण रिटर्न करू शकेल तुम्हाला. एखाद्या व्हिडिओला कमेंट केली तर मी नवीन वाचून सबस्क्राईब नक्की करेन रिटर्न. आणि thank you खरं केल्याबद्दल. काय नाही बाळाच माऊ आहे सध्या, माऊ म्हणतात तिला. आता ठेवायचं आहे तिचं नाव, बाकी अजून ठेवायचं, पुढच्या महिन्यामध्ये ठेवणार आहे. आता सध्या तिला माऊच म्हणता. कांचन राऊत, हाय ताई. हाय ताई, thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. सर्वांचं thank you माझ्या लाईव्हमध्ये आलं. काय झालं का ताई जेवण कांचन ताई? चल इकडे, इकडे बघ. परीसाठी तुझ्यासाठी चॉकलेट पाठवले बघ मावशीने. Thank you म्हण. Thank you, thank you मावशी. एक नंबर. जो शॉर्ट व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला कमेंट आहे अक्का. Thank you खरं करेल मी परत रिटर्न तुम्हाला. शॉर्ट व्हिडिओला पाठवले का? ठीक आहे. कांचन राऊत व्लॉग.
ताई तुम्ही पण यांना सबस्क्राईब करा, कांचन ताई. हो ताई, झालं जेवण. काय करते दीदी? कांचनताई, दीदी काय करते? तुमचं जेवण झालं का सिस्टर? नाही अजून ताई, झालं नाही. म्हटलं लाईव्ह घेते अगोदर, मग नंतर जेवण करते. दीदी काय करते? नमस्कार करताय दादा ताई तुम्हाला. मी पण केलं ताई. हो हो, बघते मी लाईव्ह. लाईव्ह संपल्यानंतर मी तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करते. ताई दीदी खेळत आहे. हो का? माऊ पण खेळते. लाईक डन ताई. Thank you ताई, लाईक डन केल्याबद्दल. आजचा व्हिडिओ खरंच छान होता तुमचा. दीदी मस्त डान्स करते. त्रिशा कुठं आहे? त्रिशा सुरतला राहते. माझ्या भावाची मुलगी आहे, भाशी आहे माझी. आता गेले होते आम्ही मामाकडे, तर तिने डान्स केला होता, तो व्हिडिओ टाकला. आजच आले आम्ही मामाच्या घरून, माऊच्या. ते सुरतला राहते. कांचन राऊत ब्लॉग लाईव्ह घेत नाही का आता? नाही जास्त ताई, तुम्ही लाईव्ह का नाही घेता जास्त? ताई लाईव्हवरती जास्त यायला जमत नाही, वेळ असला तरी येते मी. हां, त्यांना ते एकटेच राहता ना घरी, मुलगी आहे छोटी, त्यांना टाईम मिळत नाही दादा. पडशील दिदू. हां, हे घे चल, हे बाय बाय बाय. सर्वांनी लाईक डन करून टाका. हो ब्लॉग दा दादा आता जास्त नाही घेत. हो का? हो.
भाशी आहे ती माझी, खूप मस्त डान्स करते, बोलते पण खूप मस्त. माझे व्हिडिओ बघा, सुरतला होती तेव्हा तिचे व्हिडिओ टाकलेले आहेत ताई मी. खूप मस्त बोलते. तिचे व्हिडिओ आहेत, दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे मी तिचे जेव्हा सुरतला होती तेव्हा. नक्की तिचे ब्लॉग बघा, खूप छान करते त्रिशा, बोलते खूप भारी ती. तिचे व्हिडिओ बघ जा नक्की. दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे मी त्रिशाचे. खूप मस्त बोलते आणि डान्स बी खूप मस्त बोलते. तिचा बड्डेचा बघा, बड्डे तर की खूप छान बोलत होती. ओळखले का पण मला कांचन राऊत ब्लॉग? हो. जागृती ताई म्हणता हो. कांचन ताई, ताई तब्येत वगैरे बरी आहे का? हो ताई बरी आहे. तुमची? इकडे माऊ हे घे अय पिलू. नाही ओळखलं ब्लॉग दादा मी. हे घे. नाही अजून नाही, माझं पण जेवण नाही झालं. म्हटलं पहिले लाईव्ह घेते मग नंतर जेवण करते. हो ताई, आज बघितला मी, खूप छान डान्स करते. हो. कांचन राऊत ब्लॉग. आई मम्मा. हो माझं जेवण झालं आहे. इकडे चल, हे घे. ब्लॉग दादा कोण आहात? त्यांचा पण चॅनल आहे वाटते ताई. माझ्या पण लाईव्हमध्ये फर्स्ट टाईम आले ते. मी आता त्यांना सबस्क्राईब करेल. त्यांना मला केलेलं आहे सबस्क्राईब आणि कमेंट पण केली. आता त्यांना मी सबस्क्राईब करेल त्यांच्या चॅनलवर जाऊन. चॅनल आहे त्यांचं पण. असं आणि मी असायचो लाईव्हला तुमच्या. हां कांचनताई तुमच्या लाईव्हला असायचे ते, म्हणून म्हणताय ओळखलं का तुम्ही. तुमच्या लाईव्हला आले असाल ते. हो ताई, माझी तब्येत बरी आहे. ओके ताई. कांचनताई ब्लॉग दादा तुमच्या लाईव्हला आलेले आहे वाटते अगोदर, म्हणून विचारताय तुम्हाला ओळखलं का म्हणून.
कुठे खूप जुनी ओळख आहे. खूप जुनी ओळख आहे म्हणतात कांचनताई तुम्हाला ते, कारण तुमचे व्हिडिओ पण खूप अगोदर आहे ना, चॅनलला खूप दिवस झालेले आहे. जागृती मोरे, मी ओळखते त्रिशाला. हो का? पुण्यावरून आहे ना तुम्ही ताई? त्रिशाला ओळखता का? हो का दादा? ओळख असून पण ओळखू येत नाही दादा. होतं असं केव्हा केव्हा आपण ओळखल्या जात नाही. तुम्ही लाईव्ह पण येत होत्या माझ्या. लक्ष्मण सुरवाडे थ्री लाईक करत आहे. Thank you दादा. मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा एका व्हिडिओला, मी नक्की रिटर्न करीन सबस्क्राईब तुम्हाला. आणि जागृतताई कसे काय ओळखता तुम्ही त्रिशाला, म्हणजे काही नात्यात आहे का वगैरे? कांचनताई, साक्षीताई आहात का तुम्ही? मी आय डीचे नाव चेंज केले आहे आता. हो का? ओळखत असाल म्हणून ओळखलं नाही दादा तुम्हाला त्यांनी. आणि सॉरी हां, दादा आहे की ताई आहे ते पण माहीत नाही. मी आता चॅनलवर विजिट करेल तुमच्या तेव्हाच समजेल ताई आहे की दादा आहे. सत्याजे सत्याजे किचन. हाय ताई, हाय हाय ताई. झालं का जेवण ताई तुमच्या? आणि खरं माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल thank you. समजलं का? समजलं त्यांना. आ, माऊ ब्लॉग दादा कशा किती आयडिया आहेत? I D change केली ताई त्यांना. बाळा खूप गोड आहे. नाव काय आहे बाळाचं? माऊ म्हणतात ताई आम्ही त्यां तिला अजून नाव ठेवलं नाही. आता बड्डेला नाव ठेवायचं आहे तिला, तिचं अजून नाव नाही ठेवलं. माऊ म्हणतात तिला सध्याचं आम्ही. गेली चालली किचनमध्ये चालली ते बघा.
आ हे बघा, हाय दीदी आली तिकडे. एक आहे, एक आहे, हाय फक्त एकच आहे त्यांची I D फक्त. सत्य जय किचन ताई नमस्कार. ओळखा नाही अजून तुम्ही? ओळखलं का नाही अजून तुम्ही? कांचन ताई हाय, कसे आहात? जय भीम ताई, जय भीम ताई. कांचन ताई जय भीम म्हणताय ते तुम्हाला. खरं एकमेकांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपण एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे तरच. मला पण ज्यांना सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि मला एक कमेंट करा व्हिडिओला, म्हणजे मी तुम्हाला पण रिटर्न करू शकते, मला समजेल. कारण लाईव्हची चॅटिंग चालली जाते तर समजत नाही मग सबस्क्राईब कसं करायचं, म्हणून एखादी कमेंट असली तर मग आपण, आणि मला जे पण नवीन कमेंट येते मी त्यांना सबस्क्राईब करते, रिटर्न करून करते मी सबस्क्राईब त्यांना. चला मी पण लाईव्ह आता एंड करते. नाही दादा मी नाही ओळखलं, खरं सांगा कोण आहात? <laughs> काही टेन्शन आलं का? <laughs> लाईव्हमध्ये येत होते वाटते तुम्ही त्यांच्या, त्यांना I D change केली म्हणताय ते. एकदा व्हिडिओ बघा त्यांचे, व्हिडिओ बघल्यानंतर लगेच कळेल तुम्हाला की कोण आहे म्हणून, ओळखता ते तुम्हाला. जागृती माझ्या मम्माच्या घरी आहे सुरतला. माझ्या मम्माच्या घरी आहे सुरतला. हो का? मम्माच्या घरी घर घर आहे सुरत. माझ्या मम्माचं घर आहे सुरतला. हो का? मम्मा ओळखता का मग की तुम्ही ओळखता ताई त्यांना? वहिनी भाऊ त्यांना पण ओळखता का मग? चला जेवण करायला जायचं आहे ताई, बोल लवत आहे, भेटूया पुन्हा. हो नक्की जा जेवण करायला. आणि thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तुम्ही बी किती वाजता लाईव्ह घेताय नक्की सांगा, मी पण येईल तुमच्या लाईव्हला. जागृती मोरे लेट नमस्कार. <laughs> तुम्ही लाईव्ह दिसत नाही दादा, तुमची लाईव्ह दिसत नाही दादा त्यांना. Okay done, thank thank you thank you दादा. खरं डिलीट केले सगळे आता. किचन आहे ताई, रेसिपी खूप छान असतात.
तुम्ही सुरतला गेलेले का जागृतीताई? जागृती मोरे ओळखत असाल ते पण. तुमचं चॅनल आहे का जागृतीताई? नक्की सांगा मला मॅसेज करून की तुमचं चॅनल आहे म्हणून.
ए ए हॅलो, चला चला. काय लागला मग?
जागृतीताई, तुमचं चॅनल रेसिपीचं आहे का?
ए चाललं का मला का बरं? चला बेटा, चला चला चला, या इकडे या. झालं का? चल ना पटकन, इकडे तेच पाहिजे. चल बच्चू, चल लवकर चल.
ओके, ठीक आहे. मी ना केलेलं आहे ताई तुम्हाला सबस्क्राईब. सात. हो, मी ना केलेलं आहे तुम्हाला सबस्क्राईब आणि मी तुम्हाला तुमच्या व्हिडिओला कमेंट पण केलेली आहे. बघा नक्की माझ्या चॅनलवर. हो ताई, जेवण केलं आहे, तुम्ही करा जेवण.
या.
हो, आता जेवणच करणार आहे. आता लाईव्ह पण एंड करणार आहे मी आणि जेवण करायला बसणार आहे ताई. तुम्ही पण जेवण करा.
चल बेटा, ये.
आणि मी सर्वांच्या चॅनलवर परत जाऊन सबस्क्राईब करते, ज्यांना करले केलेलं नाही त्यांना, आणि ज्यांनी मला केले नाही ते पण करा आणि कमेंट करा. मॅसेज म्हणजे एका व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मी नक्की परत रिटर्न तुम्हाला करेल.
ये बेटा, काय लागलं इकडे माझ्या पप्पाला.
हे सत्यजे किचन ताईला मी ना केलेले आहे सबस्क्राईब आणि त्यांना कमेंट पण केलेली आहे ताई मी तुम्हाला किचनना. दीदी इकडे हे बघा दीदी. लाईक करा ना, लाईक कुठे लाईक मध्ये. चला, आम्ही जेवण करता आता मी भाजी गरम करते.
आली का पाहिजे?
आय माऊ, चला बाय सर्वांना, बाय, गुड नाईट सर्वांना. जेवण करून घ्या सर्वे आणि thank you सगळ्यांना माझ्या लाईव्हमध्ये आल्या. जागृतताई, मी तुमच्या चॅनलवर जाऊन बघते आणि ओळखत असेल मी तुम्हाला, बघते मी त्रिशाच्या मम्मीला पण विचारून. चालेल ताई, बाय बाय सर्वांना.